आपल्याला डाळिंबाचं भरघोस उत्पादन घेण्याचा प्रत्येक शेतकऱ्याची इच्छा असते. पिकाच्या एकरी उत्पादन वाढवण्याचा आत्मा म्हणला तरी हरकत नाही. एक्सपोर्ट क्वालिटी आपण जी म्हणतो त्या क्वालिटीचं फळ घ्यायचं असेल. नमस्कार शेतकरी मित्रो, मी Kothari Irrigation वतीने विजय कुमार सरोवर आपल्या सर्व शेतकऱ्यांच्या डाळिंब शेतामध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला डाळिंबाचं भरघोस उत्पादन घेण्याचा प्रत्येक शेतकऱ्याची इच्छा असते आणि त्या भरघोस उत्पादन घेण्यामागचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंतर. हा पिकाच्या एकरी उत्पादन वाढवण्याचा आत्मा म्हणला तरी हरकत नाही, कारण की जेवढं अंतर व्यवस्थित असेल आणि जमिनीच्या प्रकारानुसार जे अंतर असेल त्याप्रमाणे जर आपण अंतर ठेवलं तर आपल्याला वर्षानुवर्ष चांगल्या क्वालिटीचं, चांगल्या प्रतीचं आणि एक्सपोर्ट क्वालिटी आपण जी म्हणतो त्या क्वालिटीचं फळ घ्यायचं असेल तर योग्य अंतर असणं गरजेचं आहे. मी सांगोला तालुक्यातील ह्या बागेमध्ये आहे. ह्या बागेची जी माती पाहिली ही ते वरच्या थरामध्ये काळी माती आणि खाली सगळी पूर्णपणे मुरमाड जमीन आहे. मग ह्या जमिनीमध्ये सगळ्यात योग्य अंतर काय आहे? काळ्या मातीची खोली पाहणं खूप गरजेचं आहे. काळ्या मातीची खोली ह्या जमिनीला दोन फुटाची आहे, त्याच्यानंतर मुरमाड जमीन आहे. म्हणजे वरच्या थरामधली जी काळी माती हे पाणी धरून ठेवते आणि पिकाला लागणारा आवश्यक अन्न घटकांची उपलब्धता पहिल्या दीड पहिल्या दीड ते दोन फुटामधल्या मातीमध्येच असते. त्यामुळे ही जी माती आहे ही दी दीड दोन फुटाची ह्या पिकासाठी अत्यंत गरजेचं आहे. मग आता प्रश्न राहतो तो म्हणजे अंतराचा. अंतर किती आहे? तर ह्या शेतकऱ्यांनी तेरा फुटाचं अंतर ठेवलेलं आहे. पिकाच्या गरजेनुसार आणि जमिनीच्या प्रकारानुसार हे अंतर सगळ्यात योग्य आहे. आणि दोन रोपातलं अंतर जे ठेवलेलं आहे ते आहे आठ फूट. हे एक सुद्धा अंतर एकदम योग्य आहे, कारण की ह्या पिकाचं सुरुवातीपासून शेवटपर्यंतची जी मेंटेनन्सचा प्र आहे हे मेंटेनन्स करण्यासाठी झाडाचा फैलाव, झाड जेवढं पसरतं आणि त्याचा जो मेंटेनन्स करून जास्तीत जास्त फळं आपल्याला एका झाडापासून जर चांगल्या क्वालिटीची घ्यायची असतील तर हे तेरा फूट बाय आठ फूट ह्या अशा प्रकारच्या जमिनीला सगळ्यात उत्तम आहे. ही जी बाग आहे ही चौदा एकराची बाग आहे.
त्यामुळं ह्या शेतकऱ्यांनी जे अंतर ठेवलेलं आहे हे फक्त सात महिन्याचं पीक आहे. अशा पद्धतीने ठेवल्यामुळं आणि दोन ड्रिपर सिस्टीम ह्याला आहे. दोन ड्रिपर सिस्टीम, प्रत्येक ड्रिपर हा चार लिटरचा आहे, म्हणजे पिकाला पाण्याची पूर्तता होते. तुम्ही आता पाहिलं तर ही जमीन पूर्णपणे कोरडी जरी दिसत असले तर खाली ह्याचा ओलावा मेंटेन आहे. म्हणजे पिकाला गरजेनुसार आपल्याला पाणी द्यायचं असेल तर इथं चार लिटरचा ड्रिपर, दोन ड्रिपरमधलं अंतर हे चार फूट ठेवलेलं आहे. आता एक वर्षाचा कालावधी पूर्ण होतोय, म्हणजे आता सात महिने झालेत, एक वर्षाचा कालावधी पूर्ण होतोय. मग शेतकऱ्यांनी आता दुसरा ड्रिप लाईन टाकायची तयारी सुरुवात केलेली आहे. म्हणजे आपल्याला जो पिकाला जो पाण्याची गरज आहे ती भागवण्यासाठी चार ड्रिपरमधनं ही पूर्तता केली जाते. म्हणून शेतकरी मित्रांनो, आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार अंतर, ओळीतलं अंतर आणि दोन रोपातलं अंतर ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. डाळिंब पिकाच्या संदर्भात तुम्हाला अधिक पूर्णपणे शास्त्रोक्त माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या माझ्या मोबाईल नंबरवरती संपर्क करा आणि अधिक माहितीसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.